हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला कसा बनवायचा. तर आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवला जाणारा आणि रोजच्या जेवणात वापरला जाणारा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मसाला बनवण्याची पद्धत गावानुसार थोडीफार बदलते. सोलापुरी भागात याला काळं तिखट म्हणतात, कोल्हापुरी भागात याला कांदा लसूण मसाला म्हणतात किंवा कोल्हापुरी झणझणीत मसालासुद्धा म्हणतात. तर आमच्या पुण्यामध्ये याला काळा मसाला म्हणतात, तर विदर्भात याला येसूरसुद्धा म्हणतात. तर गावं बदलतात तशी नावंसुद्धा बदलतात आणि मसाला बनवण्याची पद्धतसुद्धा थोडीफार बदलते. पण काळा मसाला, कांदा लसूण मसाला, येसूर, काळं तिखट ही तर आपल्या महाराष्ट्राची शान आहे. हा मसाला रोजच्या भाज्यांमध्ये वापरला तर दुसरा कोणता मसाला वापरण्याची फारशी गरज उरत नाही. नॉनव्हेज तर अफलातून बनते. तुम्हाला मसाला झणझणीत बनवायचा असेल तर मिरची प्रमाण कसं घ्यायचं ते पाहूयात.
नको टाकू म्हणलं तर राहू दे, सहा महिना होता.
तर इथं मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. गेल्या वर्षीच्या व्लॉगमध्ये मी चार प्रकारच्या घेतलेल्या, पण यावर्षी फक्त मी दोन प्रकारच्या घेतलेल्या आहेत.
एवढं भरलेलं मसाला म्हणून एवढं महाराष्ट्रात.
लवंगी मिरची आणि बेडगी मिरची वापरलेली आहे. लवंगी मिरची दोन किलो आहे आणि बेडगी मिरची अर्धा किलो आहे. असं मिळून मी अडीच किलोचा मसाला बनवणार आहे आणि याची पूर्ण रेसिपी किंवा जी काही पद्धत आहे ती सगळी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मी सांगते साहित्य काय काय घेतले. मसाला बनवण्यासाठी इथं मी धने घेतलेले आहेत अर्धा किलो. त्यानंतर तमालपत्र घेतलेलं आहे मी ऐंशी ग्रॅम. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे अर्धा किलो. त्याच्यानंतर खोबरं मी जास्त घेतलेलं नाही आहे, कारण खोबरं जास्त वापरल्यामुळे तिखटपणा थोडा कमी होतो आणि मसाला नंतर खराब होण्याची शक्यता असते म्हणून. तर कांदा इथं वापरला आहे मी एक किलो आणि लांबट असा चिरून घेतला आहे कांदा. आणि कांदा तुम्ही सुकवूनसुद्धा वापरू शकता किंवा तळूनसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर लसूण घेतला आहे पाव किलो. लसूण गावरान आहे त्याच्यामुळे मी पाव किलो घेतलेला आहे. असं तुम्ही अर्धा किलो लसूण घेऊ शकता. त्यानंतर जेमिनीचं ऑइल घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता, जे तुमच्याकडे असेल ते वापरू शकता. खडे मीठ घेतलेलं आहे एक किलो, कारण मसाला माझा भरपूर होणार आहे त्याच्यामुळे खडे मीठ आपल्याला एक किलो लागणार आहे. हळकुंड घेतलेले आहेत अर्धा किलो. हळकुंडसुद्धा आपल्याला अर्धा किलो लागणार आहेत, त्यामुळे मग मी हळकुंड घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी तीळ घेतलेला आहे ऐंशी ग्रॅम. सगळं जे काही खडे मसाले आहेत ना ते सगळे ऐंशी ऐंशी ग्रॅम घेतलेले आहेत. त्याच्यानंतर वेलदोडे घेतलेले आहेत ऐंशी ग्रॅम. काळी मिरी घेतलेली आहे ऐंशी ग्रॅम, कारण काळी मिरीमुळे मसाल्याला जास्ती तिखटपणा येतो. नाकेश्वर घेतलेला आहे ऐंशी ग्रॅम. नाकेश्वरसुद्धा तेवढंच घ्यायचं. त्याच्यानंतर मग दालचिनी घेतलेली आहे ऐंशी ग्रॅम. खूप छान मसाला होतो, हे माझं परफेक्ट प्रमाण आहे आणि तेच तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर दगडफूल घेतलेला आहे ऐंशी ग्रॅम.
सुंठ घेतलेली आहे तीस ग्रॅम, तीस ग्रॅम बस होते सुंठ. त्याच्यानंतर लवंग घेतलेले आहे ऐंशी ग्रॅम. मी तुम्हाला हे सगळं व्यवस्थित दाखवते, म्हणजे तुम्हाला जर मसाला बनवायचा असेल तर तुम्ही ह्या मापाने करू शकता. त्याच्यानंतर मोठी विलायची घेतलेली आहे ऐंशी ग्रॅम. मोठी विलायचीसुद्धा मसाल्यामध्ये मी वापरते. त्याच्यानंतर चक्री फूल घेतलेलं आहे ऐंशी ग्रॅम. त्यानंतर मग मी लाल फूल घेतलेलं आहे ऐंशी ग्रॅम. मोहरी घेतलेली आहे ऐंशी ग्रॅम. मोहरीसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये वापरायची आहे. खडा हिंग घेतलेला आहे पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम बस होतं. त्याच्यानंतर बडीशेप घेतलेले आहे ऐंशी ग्रॅम. त्याच्यानंतर तीळ घेतलेला आहे ऐंशी ग्रॅम. खसखस घेतलेली आहे ऐंशी ग्रॅम. दोन जायफळ घेतलेले आहेत. जिरी घेतलेली आहे ऐंशी ग्रॅम आणि कसुरी मेथी घेतलेली आहे दोन पॅकेट, तीस तीस ग्रॅमची दोन पॅकेट होती, म्हणजे अशी कसुरी मेथी साठ ग्रॅम घेतलेली आहे आणि कोथिंबिरीची एक पेंडी घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य मी मसाल्यामध्ये वापरणार आहे आणि तेच तुम्हाला दाखवलेलं आहे. मिरच्या आणि सर्व मसाले चांगल्या क्वालिटीचेच असायला पाहिजे आणि ते स्वच्छ निवडून घ्यायला पाहिजे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप वापरल्या तर तुमच्या तुमचा मसालासुद्धा ना चवीला उत्तम होणार आहे, रंग पण छान येईल आणि भरपूर दिवस टिकेल, जवळजवळ एक ते दीड वर्ष. तर आता मिरची इथं भाजण्यासाठी मी घेतलेली आहे आणि मिरच्या भाजण्यासाठी मोठीच कढई ठेवायची, जाडबुडाची कढई किंवा तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तरीसुद्धा चालेल. तर माझ्याकडे ही मोठी कढई आहे म्हणून मग मी हे ठेवलेले आहे. सर्वात अगोदर मी बेडगी मिरची भाजून घेते आहे. मिरच्या भाजण्याच्या अगोदर मिरच्या आणून त्या स्वच्छ करून उन्हामध्ये वाळवून, म्हणजे त्याला फक्त तीन ते चार तासच ऊन द्यायचं. जास्त ऊन दिल्यानंतरसुद्धा मिरचीचा रंग फिका पडतो, त्यामुळे फक्त तीन ते चार तास उन्हामध्ये वाळवल्यानंतर त्याची देठं काढून मिरच्या अशा स्वच्छ करून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर अशी बेडगी मिरची मी भाजायला घेतलेली आहे. बेडगी मिरची भाजताना तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल वापरायचं तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं चमचाभर तेल वापरलं ना प्रत्येक भाजणीला की मिरच्यांना छान चकाकीसुद्धा येते आणि आपल्या मसाल्याला कलरसुद्धा चांगला येतो. म्हणून मग मी थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घेते. बेडगी मिरची आता मी भाजून घेतलेली आहे आणि बेडगी मिरची कसं जाडीला जरा जास्त असते, त्याच्यामुळे तिला भाजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून गॅस कमी करूनच बेडगी मिरची भाजून घ्यायची. जास्त मोठा गॅस केला तर बेडगी मिरची जळण्याची शक्यता असते. आता त्याच्यानंतर मग मी टाकलेली आहे लवंगी मिरची. ही मिरची खूप तिखट असते, रंगालासुद्धा छान असते, चवीलासुद्धा छान असते, त्याच्यामुळे मग तर मी ह्या वर्षी हीच मिरची वापरलेली आहे. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी एक किलोचा मसाला दाखवला होता, त्यावेळेस मला खूप खूप डी एम आले की तुम्ही कांदा लसूण वापरला नाही, मसाला खूप छान झाला आहे, खूप म म्हणजे छान वाटतो आहे मसाला बघायला, कलरसुद्धा छान आहे, पण कांदा लसूण का नाही वापरला. तर गेल्या वर्षी मी वापरला नव्हता कांदा लसूण मसाला, कारण आमच्या इकडे जास्त कांदा लसूण नाही घालत म्हणून मग मी त्याच्यामध्ये नव्हता टाकला, पण ह्या वर्षी मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवतीये. तर आता ह्या मिरचीमध्ये सुद्धा आपण एक एक चमचा तेल टाकायचं आहे. एक एक चमचा तेल वापरल्यामुळे मिरच्या छान भाजल्याही जातात. जास्त पण तेल वापरायचं नाही. जास्त जर तेल वापरलं तर मिरची अशी चिवट होते, म्हणजे सॉफ्ट पडते, नरम पडते आणि कुटायला डंक्यामध्ये मिरची बारीक कुटली जात नाही, म्हणून मग तेल कमीच वापरायचं. इथं मी चमचाभर तेल तेलामध्येच ह्या मिरच्या अशा भाजून घेणार आहे. तेल वापरल्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मिरचीला चकाकी येते, रंगसुद्धा छान येतो आणि मसाल्याचा कलर चांगला दिसतो, म्हणून मग तेल वापरायचं. तर आता ही जी बेडगी मिरची आणि लवंगी मिरची आहे ना, ह्या मिरच्या मी चांगल्या मध्यम गॅसवरती भाजून घेतलेल्या आहेत. जास्त पण काळ्या करायच्या नाहीत, नाहीतर मसाला खूप काळा होतो आणि टेस्ट बदलते मसाल्याची. तर अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यानंतर सगळे जे काही खडे मसाले आहेत ना ते भाजून घेणार आहे मी. पण त्याच्या अगोदर दुसरी एक कढई ठेवलेली आहे मी, कारण आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मी म्हटल्याप्रमाणे मगाशी की ह्या वर्षी मी कांदा आणि लसूण वापरणार आहे मसाल्यामध्ये, त्यामुळे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर असा कांदा तळून नसेल घ्यायचा तर तुम्ही कांदा उन्हामध्ये दोन दिवस चांगला वाळवून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तळू शकता. पण मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे, पूर्ण एक किलो कांदा आहे. आणि कांदा आदल्या दिवशी कधीही चिरून ठेवू नका, कारण कांद्याची टेस्ट बदलते आणि मसाला जो आपण बनवणार आहोत तो लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा आपल्याला मसाला बनवायचा आहे तेव्हाच कांदा चिरून तो लगेच तळून घ्या. जर तुम्हाला वाळवायचा असेल तर तुम्ही तो दोन दिवस आधी चिरून तो चांगला उन्हामध्ये कडक वाळवून घेऊ शकता. तर आता मी इथं कढईमध्ये कांदा टाकलेला आहे आणि कांदा चांगला परतून घेणार आहे तेलामध्ये. जोपर्यंत आपला कांदा एकदम काळा होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे हा कांदा. तर आता मी ही कढई काय करणार आहे, दुसऱ्या गॅसवरती ठेवणार आहे, कारण कांद्याला भाजायला जवळजवळ मला एक तास तरी जाणार मध्यम गॅसवरती, म्हणून बाजूला ठेवते आणि दुसरी गॅ कढई जी आहे ती परत गॅसवरती ठेवते. तर आता कढई ठेवलेली आहे आणि जे आपण धने घेतलेले होते तर ते धनेसुद्धा आता मी भाजून घेणार आहे. प्रत्येक खडा मसाला मी मसाल्यामध्ये वापरते, काही जण वापरत नाहीत, पण ह्या गोष्टी तुम्ही नक्की वापरा मसाल्यामध्ये. तुमचा मसाला खरंच खूप खूप छान होईल आणि एकदम झणझणीत तिखट काळा मसाला होईल. त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण, खडा मसाल्यांचं प्रमाण व्यवस्थित दिलेलं आहे. तर इथं मी आता धने भाजून घेते. धने भाजताना गॅस नेहमी मीडियमच असावा. जास्त जर गॅस फास्ट केला तर धने जळतात, व्यवस्थित भाजले जात नाहीत आणि कमी गॅस असेल तरीसुद्धा धने भाजले जात नाही, म्हणून मीडियम गॅसवरती तुम्ही धने भाजून घ्या. आणि धने भाजताना हात नेहमी चालता ठेवावा, म्हणजे सतत परतत राहावं, कारण बुडाला धने चिकटण्याची शक्यता असते आणि धने जळाले की मग टेस्ट पण बदलते मसाल्याची, म्हणून मग असं सर सतत परतत राहायचं. तर धने परतून झालेले आहेत. त्यानंतर तमालपत्र घेतलेलं आहे.
धने मी फक्त असेच परतलेले आहेत, त्याला तेल वापरलेलं नाही आहे. त्याला काही तेल वापरण्याची गरज नसते म्हणून मग मी तसेच वापरलेत, सॉरी तसेच मी भाजलेले आहेत. त्याच्यानंतर तमालपत्रसुद्धा मी तोडून घेते. तुम्ही नाही घेतले तोडून तुर तरीसुद्धा चालेल. तर तर आता मी तमालपत्र भाजण्यासाठी थोडंसं तेल वापरणार आहे इथे, कारण तमालपत्र चांगलं भाजलं जातं आणि कडक एकदम होतात, त्याच्यामुळे मग आपण थोडंसं तेल वापरायचं. तर तेल टाकून मी जवळजवळ एक दोन मिनिटे चांगलं तमालपत्र मी परतून घेणार आहे आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला वेगळं वेगळं ठेवायचं आहे आणि ते पुढे तुम्हाला दिसेलच की मी कोणत्या गोष्टी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत, कारण मसाला बनवताना जेव्हा आपण डंक्यामध्ये नेतो ना त्यावेळेस मग खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, ते सुद्धा पुढे तुम्हाला टिप्स सांगते मी. तर इथे तमालपत्रसुद्धा भाजून होत आलेलं आहे आणि तमालपत्र भाजताना अशाच प्रकारे तुम्हाला भाजायचं आहे, जास्त जाळायचं नाही आहे. त्याच्यानंतर दगडफूल घेतलेला आहे मी. दगडफूलसुद्धा आपल्याला थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायचं आहे. जे जे कमी तेलावर भाजायचे ते पहिले मी भाजून घेते आहे आणि नंतर जे जास्त तेलावर भाजायचे ते पण पुढे तुम्हाला दाखवेल. तर दगडफूल जास्त आपल्याला भाजण्याची गरज नाही आहे, नाहीतर खूप काळे होतात, त्यामुळे पटपट भाजून घेऊन लगेच काढायचे आहेत. तर एक मिनिट मी दगडफूल चांगलं परतले, थोडंसं तेल वापरते इथे सुद्धा. प्रत्येक मसाल्याला मी जसं सांगितलं आहे तसं प्रत्येक मसाल्याला आपल्याला तेल वापरायचं आहे. मसालासुद्धा आपला चांगला होतो आणि जे काही खडे मसाले आहेत, गरम मसाले आहेत ना, ते चांगले परतले जातात. तर दगडफूलसुद्धा मस्त परतून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी तीळ घातलेला आहे. तीळसुद्धा चांगलं आपल्याला खरपूस होईपर्यंत त भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजताना काय होतं, तीळ भाजत आले की तीळ उडतात जास्त. ज जर तुम्हाला जास्त तुमचं असं तीळ उडत असेल तर तुम्ही त्यामध्ये मोहरी टाकूनसुद्धा भाजू शकता किंवा मग एक चमचाभर तेलात, म्हणजे छोटासा चमचा असेल तर एक चमचाभर तेलातसुद्धा तुम्ही तीळ भाजू शकता. तर मी इथं तेल वापरलेलं आहे आणि तेलामध्ये हे चांगलं तीळ आता भाजून घेते आहे. तीळ, खसखस तुम्ही मसाल्यामध्ये नक्की वापरा, तुमचा मसाला टेस्टी पण होईल आणि मसाल्याला छान असा तेलकटपणा येतो आणि रंगसुद्धा छान दिसतो. तर इथं तीळ पाहू शकताय तुम्ही, ब्राऊन कलरपर्यंत हो मी भाजलेला आहे आणि आता हे तीळसुद्धा काढून घेते. त्यानंतर आपण कढईमध्ये पुन्हा खसखस टाकणार आहोत. खसखससुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. खसखशीचा वास भाजतानासुद्धा खूप छान येतो, कारण चांगली भाजली तर, जर नाही चांगली भाजली तर ती कच्ची राहते, त्यामुळे खसखससुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं तेल वापरणार आहे. मी सगळी प्रोसेस तुम्हाला एकदम सविस्तर का सांगते, कारण काही जणींना काही समजत नाही मसाला बनवताना आणि त्यांना सगळ्या गोष्टी परफेक्ट समजल्या पाहिजे, यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला परफेक्ट दाखवते आहे. मसाला मसाल्याची जी प्रोसेस आहे माझी ती थोडी लेंदी होईल, पण समजून घ्या, तुम्हालाही खूप उपयोगात पडेल, त्यामुळे मग मी दाखवते आहे. तर आता खसखस भाजली आहे छान गुलाबी रंगावरती, तर खसखससुद्धा मी काढून घेतली. त्यानंतर मग मी तीन पळ्या तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खडा हिंग आणि जायफळ फोडून घातलेलं आहे. तर खडा हिंग आणि जायफळ आपल्याला चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे. जायफळ लगेच परतलं जातं, पण खडा हिंग जे आहे त्याला थोडासा वेळ लागतो, कारण खडा हिंग थोडंसं जाडसर असतं, त्याच्यामुळे त्याला थोडासा वेळ होतो. मग आता मी दोन्हीही एकत्र टाकलेलं आहे. जायफळ अगोदर काढून घेणार मी आणि त्याच्यानंतर खडा हिंगचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर आता जायफळ चांगलं परतलं आहे, ते आता मी मसाल्यांच्या ताटामध्ये मी काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हे खडा हिंगसुद्धा बराच वेळ भाजून घ्यायला, जवळजवळ मला हे खडा हिंग भाजायला दोन मिनिटे लागली मध्यम गॅसवरती, कारण हिंगाचा कलर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आणि मी जी कढई वापरलेली आहे ना ती जर्मनची कढई आहे. तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल ना तर खरंच खूपच भारी. लोखंडाच्या कढईमध्ये जसं पाहिजे तसं आपल्याला परतता येतं आणि ती काळीच कढई असते, त्याच्यामुळे आपल्याला हवी तशी घासता बी येते, हवी तशी वापरता बी येते. माझ्याकडे लोखंडाची कढई आहे पण ती खूप छोटी आहे, म्हणून मग मी ही मोठ्या साईजची वापरलेली आहे. मसाला भाजताना कढईचा कलर चेंज होतोच, परत म्हणू नका कढई खूप खराब झालेली आहे. त्याच्यानंतर आता मी जी सुंठ आहे ती सुंठसुद्धा मी आता तळण्यासाठी टाकलेली आहे. सुंठ तळताना सर्वात अगोदर सुंठ आपल्याला फोडून घ्यायचे आहे. आपल्याकडे वरवंटा जर असेल ना त्याने किंवा मग खलबत्त्यातलं जे आपला खलबत्ता आहे त्याने सुद्धा फोडून घ्यायचे आहे, जेणेकरून सुंठ चांगली तळली जाईल. तर सुंठसुद्धा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची, जास्त काळपट करायची नाही. कोणताही खडा मसाला जास्त परतायची गरज नाही. खडा मसाला तुम्ही नाही परतला तरीसुद्धा चालतो, पण थोडासा नॉर्मली एक एक मिनिटं परतला ना की टेस्ट पण चांगली येते, म्हणून मग मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते आहे. तर सुंठ परतून झाली, ती काढून घेतली. त्याच्यानंतर आता मी वेलचीसुद्धा मी परतून घेणार आहे. तर हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलचीसुद्धा मी थोडीशी फक्त एक दोन सेकंदच परतून घेणार आहे, जास्त वेळ आपल्याला नाही परतायची, कारण मग परत पुन्हा वेलचीची टेस्ट निघून जाईल, म्हणून थोडीशी फक्त परतून घेणार आहे, हलकासा फक्त कलर बदलेपर्यंत. तर वेलची चांगली फुलत फुललेली आहे, ती पण आता मी काढून घेते. आणि वेलची टाकल्यामुळे मसाल्याला खरंच खूप छान टेस्ट येते. आणि जेव्हा आपण बाजारातले मसाले घेऊन येतो ना ते मसाले नाही वापरले तरीसुद्धा चालतात, हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही मसाल्यामध्ये वापरल्या तर. त्याच्यानंतर मग मी घेतलेले आहे दालचिनी. दालचिनीसुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. दालचिनी परतायला जास्त वेळ लागत नाही आणि दालचिनी नाही परतली तरीसुद्धा चालते, पण मी तुम्हाला परतून दाखवते कारण मसाल्याला चांगली टेस्ट येते. मी प्रत्येक वेळी हेच सांगत आलेले आहे. दालचिनीसुद्धा परतून घेतली आहे. आता त्याच्यानंतर मी परतणार आहे लाल फूल.
लाल फूलसुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल फूल जास्त घालण्याची गरज नाही आहे मसाल्यामध्ये, थोडंसं वापरलं तरीसुद्धा चालतं, पण मी प्रमाण अगदी परफेक्ट दिलेलं आहे तुम्हाला. त्यामुळे तुम्ही ह्याचप्रमाणे जर मसाला केला तर तुमचा मसाला एकदम परफेक्ट होईल आणि वर्षभर चांगला टिकेल असाच मसाला मी तुम्हाला आज दाखवलेला आहे. तर लाल फूलसुद्धा माझं परतून झालेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर जी मोठी विलायची आहे ना तीसुद्धा आता परतून घेते आहे. मी छोटी विलायचीसुद्धा मसाल्यामध्ये वापरली, मोठी विलायचीसुद्धा मसाल्यामध्ये आता वापरते आहे. प्रत्येक प्रकारचं खडे मसाला आपल्याला वापरायचा आहे. जवळजवळ पंधरा ते सोळा प्रकारचे नुसते खडे मसालेच असतात आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टीवरच्या मिळून असं पंचवीस सव्वीस प्रकारचे तर मसालेच असतात. ते आपण आपल्या मिरचीमध्ये मिक्स करत असतो तेव्हा कुठे आपला मसाला छान होतो. त्याच्यानंतर आता मी टाकलेला आहे इथं चक्रीफूल. चक्रीफूलमुळे पण टेस्ट खूप छान येते. तर हे पण चक्रीफूल आपल्याला एक सेकंद किंवा एक दोन सेकंद चांगलं परतून घेऊन ते लगेच काढून घ्यायचं आहे, कारण हे लगेच परतलं जातं आणि ह्याची पण टेस्ट बदलू नये म्हणून लगेच काढून घ्यायचं, कारण चक्रीफुलाला त्याची म्हणजे स्वतःची जी एक चव असते, जशी बडीशेप आपण खातो ना तशाच प्रकारे चक्रीफूलसुद्धा असतं. त्यामुळे मग हे सुद्धा लगेच काढून घ्यायचं. मला मसाला बनवता येत नव्हता पहिला, पण नंतर मम्मीचं बघून बघून किंवा यूट्यूबला बघून बघून मी पण शिकले. कारण कसं व्हायचं ना की प्रत्येक वेळी आपण आईलासुद्धा मागू शकत नाही, सासूबाईंनासुद्धा मागू शकत नाही आणि आपल्याला येणार तरी कधी. त्याच्यामुळे मग मी मसाला बनवायला शिकले. एक दोन वेळा मला थोडासा चुकला मसाला बनवायचा, पण त्याच्यानंतर मला मसाला परफेक्ट बनवायला येतो आहे. त्यामुळे मग मी मसाला बनवते आहे. आणि कसं आईचं इतक्या वर्ष झालं मसाला बनवण्याची पद्धत बघते, तिची पद्धत बघूनच मग मी मसाला बनवते आहे. त्यामुळे हीच रेसिपी मी तुम्हाला दाखवते. फक्त त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण मी ॲड केलेला आहे, कारण माझी आई कांदा आणि लसूण वापरत नाही. फक्त खडे मसाले आणि बाकीचे जे काही मसाले आहेत ते वापरूनच मसाला बनवते. तर आता मी इथं नाकेश्वरसुद्धा घातलेला आहे तेलामध्ये आणि हे सुद्धा छान आता परतून घेतलं आहे तेलामध्ये. तेल थोडंसं काळपट झालं आहे, पण काही हरकत नाही. आपण खडे मसाले तळलं की आपलं तेल असंच काळपट थोडंसं होतं. आता त्याच्यानंतर जी लवंग आणि मिरी आहे ते दोन्हीही मी एकत्र टाकलेले आहेत आणि हे सुद्धा परतून घेते. हे जास्त काही परतण्याची गरज लागत नाही, कारण यांना स्वतःचीच एक चव असते त्याच्यामुळे, आणि जास्त भाजले की मग चव निघून जाते. त्यामुळे फक्त एक मिनिट आपल्याला परतायचं आहे हे तेलावरती आणि हे छान परतून झालं की लगेच मसाल्यामध्ये काढून घ्यायचं. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, काही काही जणी मसाला बनवतात फक्त मिरची आणि हे खडे मसाले वापरतात, त्याच्यामध्ये हळकुंड, खोबरं, धने हे असलं काहीही वापरत नाहीत. मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे, पण त्या मसाल्याला ना खरं सांगू चव लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नक्की वापरा. आता मी तेलामध्ये बडीशेपसुद्धा परतून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर.
बडीशेप काढून घेतली मी आणि त्याच्यानंतर आता मी मोहरी घातलेली आहे तेलामध्ये. मोहरीसुद्धा आपल्याला छान तडतडेपर्यंत परतून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत, पण त्याच्या अगोदर मोहरी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. मोहरी ही घरची आहे त्याच्यामुळे मी वापरलेली आहे. मोहरी तुम्हाला तुमच्या चवीनुसार वापरायची आहे. तुम्हाला वापरायची असेल तर वापरा, नसेल वापरायची तरीसुद्धा चालते, पण मी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते आहे एकदम परफेक्ट प्रमाणात. जिरी आणि मोहरी छानपैकी तेलात आता मी परतून घेतली आहे आणि ही सुद्धा आपल्याला एक मिनिट परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर लगेच काढून घ्यायची आहे. तर जिरी फोडणीसाठी चांगली असते त्याच्यामुळे जिरी वापरलेली आहे. आणि नंतर कसुरी मेथीसुद्धा परतून घ्यायची. कसुरी मेथी नाही परतली तरीसुद्धा चालते, फक्त मी एक सेकंद फक्त हलकीशी परतून घेणार आहे. तर कसुरी मेथी फ्रेश अशी मिळाली मला, त्याच्यामुळे मग खूप छान वाटत होतं. आणि मसाला बनवताना सगळ्याच गोष्टी होत्या त्यामुळे मला खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आता मी कोथिंबीर टाकलेली आहे तेलामध्ये फ्राय होण्यासाठी. कोथिंबीरसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये वापरायची आहे, कारण आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनवतो आहे, त्यामुळे कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात, म्हणून मग मी कोथिंबीरसुद्धा इथं वापरलेली आहे. कोथिंबीरसुद्धा तेलावरती चांगली परतून घेतली. आता त्याच्यानंतर पुन्हा मी थोडंसं जास्त तेल टाकते आहे, कारण आपल्याला बाकीच्या गोष्टीसुद्धा तळून घ्यायच्या आहेत म्हणून. तर आता तेल घातले पुन्हा कढईमध्ये आणि तेल चांगलं तापून दिलं आहे आणि त्याच्यानंतर जी हळकुंड आहेत ती पहिल्यांदा मी तळायला टाकते, कारण आपल्याला अजून खोबरंसुद्धा तळायचं आहे. पण खोबरं तळण्या अगोदर आपल्याला हळकुंड तळून घ्यायचे आहेत, कारण हळकुंड ही पिवळी असतात आणि आपलं जे तेल वापरतो आपण जास्त तेल होतं हळकुंड तळल्यानंतर आणि तेल जास्त असलं की ते पिवळसर होतं. मग ते दुसऱ्या कोणत्या गोष्टीला वापरायचं म्हटलं की मग सगळ्या पिवळ्या पिवळ्याच भाज्या होतात, म्हणून मग मी हळकुंड अगोदर तळून नंतर खोबरं तळणार आहे, कारण खोबऱ्याला जो पिवळसरपणा आहे ना तो लागला जाईल आणि चांगलं लागेल टेस्ट, त्याच्यामुळे हळकुंड अगोदर ती तळून घ्यायची. हळकुंड तळताना बराच वेळ लागतो, कारण हळकुंड फुटेपर्यंत म्हणजे फुलेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची असतात, त्याच्यामुळे मग वेळ बराच लागतो. हळकुंड परतायला मला जवळजवळ वीस मिनिटे लागलेली आहेत. त्याच्यानंतर कांदा बघू शकता, कांदासुद्धा मी एकदम ब्राऊन करून घेतलेला आहे. हळकुंडसुद्धा छानपैकी फुटेपर्यंत मी तळून घेतले आहेत आणि बाजूला दिसत असतील तुम्हाला मी थंड व्हायला ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे खोबरं घेतलेलं आहे मी अर्धा किलो. हे खोबरंसुद्धा तेलामध्ये मी परतून घेणार आहे. जे पिवळं तेल होतं त्याच्यातच हा आपलं खोबरं परतून घ्यायचं, म्हणजे असं त्याला कलर येतो. तर चांगलं असं खोबरं परतून घेतले मी. तुम्हाला खोबरं नसेल घालायचं, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असतं, पण खरं सांगू का, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण मसाल्यामध्ये वापरतो ना, मसाला आपला खरंच खूप भारी होतो. आणि मसालाही आपण सारखं सारखं बनवण्याची म्हणजे गोष्ट नाही आहे. आपण वर्षभराचा साठवणीचा मसाला एकदाच बनवतो, त्याच्यामुळे मसाला मला असं वाटतं की बनवला तर एकदा चांगला बनवावा. तर आता मी तुम्हाला दाखवते सगळ्या गोष्टी मी तळून घेतलेल्या आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर डंक्यामधून मसाला मी लगेच कुटून आणलेला आहे, कारण डंका इथे आमच्या इथे जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकताय मसाला किती छान कुटला गेला आहे. आणि आता पिशवीमधला मसाला मी बाहेर काढला आहे, एका टपामध्ये ओतलेला आहे हा मसाला. तर हा मसाला थंड होईपर्यंत आपल्याला असाच टप किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पसरून ठेवायचा, म्हणजे थंड झाल्यानंतर मसाला भरायचा, कारण असाच जर गरम गरम मसाला भरला तर बुरा लागण्याची शक्यता असते, खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मसाला थंड झाल्यानंतरच भरायचा आहे. आणि इतकं भारी वाटत होतं ना, खरं सांगते, मसाला बघून मी मसाला परफेक्ट बनवायला शिकले याचं मला खूप अभिमान वाटतो आहे आणि छान वाटते. माझी आई म्हणायची तुम्हाला कधी येणार, तुम्ही कधी शिकणार, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण केलाच पाहिजे मसाला, म्हणून मग मी करायला शिकले. आणि आई जर व्हिडिओ बघत असेल तर बघ तुझी पोरगी शिकलेली आहे मसाला बनवायला, आणि तुला कसं वाटतंय हा मसाला नक्की मला सांग कमेंट बॉक्समध्ये. आणि आता जे मसाल्यामध्ये ज्या ढिकळ्या झालेल्या आहेत, म्हणजे जे ढेकूळ असतात, मसाल्याचेच ढेकूळ असतात, तर ते जे झालेले असतात ते आपल्याला सगळे फोडून घ्यायचे असतात आणि छान असा थंड व्हायला मसाला ठेवायचा आहे. तर सगळे हे जे ढेकूळ झालेले आहेत ते सगळे मी फोडते आणि मसाला थंड होण्यासाठी ठेवते. तर तुम्हाला ही सगळी माझी मसाल्याची प्रोसेस कशी वाटली, मसाला पूर्ण बनवण्याची पद्धत कशी वाटली? मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनवलेला आहे, एकदम झणझणीत बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला एक किलो किंवा दोन किलोच्या प्रमाणामध्ये मसाला बनवायचा असेल तर ही पद्धत नक्की अवलंबवा. आणि हो, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा तुम्ही म साठवणीचा मसाला वर्षभराचा एकदाच बनवता तेव्हा मसाला साठवताना तुम्ही अशा डब्यामध्ये भरून शेव ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे एखादी चिनी मातीची बरणी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा नसेल तर तुम्ही एखाद्या कॅरीबॅगमध्ये मोठ्या साईजची त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मसाला भरून ठेवू शकता. पण मी असा डब्यामध्ये भरून ठेवणार आहे, म कारण माझा मसाला भरपूर झालेला आहे, कारण अडीच किलो मिरची होती आणि बाकीचं साहित्य भरपूर होतं, त्याच्यामुळे मसाला माझा भरपूर झालेला आहे वर्षभराचा. आणि आता मला वर्षभर याच्याकडे बघण्याचं काहीही टेन्शन नाही, फक्त मध्ये आधी मी ह्याला डबा थोडासा उघडून ठेवणार हवेशीर. आणि मसाला हा वर्षभर असाच चांगला राहतो, कुठेही खराब होत नाही, अळीजाळी होत नाही, भुरा लागत नाही, काहीच होत नाही मसाला व्यवस्थित जर ठेवला तर. तर आता हा मसाला व्यवस्थित छान पॅक करून ठेवून देणार आहे. आणि तुम्हाला ही माझी मसाला करण्याची पद्धत कशी वाटली? मी हा अडीच किलोच्या प्रमाणात मसाला केलेला आहे, पण झालेला आहे साडेसहा किलो मसाला. आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.